आळंदीत मोठं कांड, वेश्या व्यवसायाचं मोठं रॅकेट, बुधवार पेठेत परदेशातील मुली, असं त्या म्हणजे जो व्हिडिओ टाकलेला आहे दोन दिवसाखाली त्याचं थंबनेल आहे, ठीक आहे. पण त्या थंबनेल लावत असताना माहिती आहे का की ठीक आहे तुम्ही वेश्या व्यवसायाच्या मुली पकडल्या, खूपच सुंदर कार्य केलं, पण ह्या बाईमुळं नाही बरं का, ही पिंकी बाई आहे ना तिच्यामुळं नाही, तर ही सुंदर कार्य झालंय कुणामुळं माहिती आहे? स्वातीताई, अर्चनाताई हा जो ग्रुप आहे ह्यांच्यामुळं झाले. बरं ठीक आहे, त्या ग्रुपमध्ये सामील होणे ही खूप मोठी गोष्ट आहे, सामील झाले, पण तिथं त्या थंबनेलला जरांगे पाटलांचा फोटो लावायचा काय संबंध आहे? म्हणजे असं जनतेला दाखवून देण्याचा प्रयत्न आहे की या मागे पण जरांगे पाटलांचा हात आहे. नेमकं म्हणजे उद्देश काय आहे? म्हणजे थंबनेल टाकताना पण काय गुडघेत मेंदू आहे का, एवढी पण अक्कल नाही का? समजा हिचाच जर फोटो कुठं तरी वेश्या व्यवसाय असं असं काहीतरी लिहिलं थंबनेल आणि त्याच्यावर जर हिचा फोटो टाकला ह्या पिंकी बाईचा, वानबोडे बाईचा, तर हिला किती राग येईल की माझा फोटो टाकायचा काय संबंध आहे. हिनं जरांगे पाटलांवर वेळोवेळी भुंकत असते. मग त्याला जर आपण उत्तर दिलं ना तर मी तुम्हाला बोलले का, तुमचा काय संबंध आहे? मी अरे मग जरांगे पाटील तुला कधी बोलले का? तुझा काय संबंध आहे जरांगे पाटलांना बोलायचा? लाखावर मराठा समाज आहे, कोट्यावर मराठा समाज आहे, त्यांना नाही दिसत जरांगे पाटील फसवतात. तुला एकटीलाच बरं दिसायलं गं, जरांगे पाटील समाजाला फसवतात, जरांगे पाटील समाजाला फसवतात. <laughs> फक्त ते तुला एकटीला दिसतं जरांगे पाटील फसवतात ते, बाकीच्या लोकांना नाही दिसलं. हां, पहिली गोष्ट तर ना मी तुझ्या कुठल्याच पर्सनल मॅटरमध्ये बोलणार नाही, कारण तू इतकी नालायक बाई आहे ना, तुझ्या विरोधात काय बोलायला गेलं तर तू काढलं महिलांचं काही नसताना सुद्धा त्यांच्यावर घाणेरडे आरोप केलेस तू, आणि त्या गोष्टीतून मी स्वतःच गेलेली आहे. जेव्हा जरांगे पाटलांच्या बाबतीत तू घाण शब्दात बोलत होतीस, शिवीगाळ करत होतीस, त्यावेळेला मी तुला फक्त चांगल्या वैचारिक वादातून बोलायला गेले तर तू किती घाण बोलली ग बाई. आणि तुझ्याकडं असं कुठलंच काय, कारण आपलं नाणं एकदम कोरं खणखणीत आहे बरं का, तुझ्याकडं कुठलेही असे काही पुरावे नव्हते, तुला कुणाचा फोन आला नव्हता, तरीसुद्धा तू आरोप केलीस. आणि मला काय म्हणते फोनवर की त्यावेळेसचं मिटलं होतं का गं बाई? आज चल ठीक आहे, मी पण तुझ्यावर आता आरोपचं सोड ग, आरोपचं सोड, आम्हाला सगळं माहिती झालेलं आहे, तरीसुद्धा आम्ही मूग गिळून गप्प आहेत. त्याचं कारण तू एक लेडीज आहेस आणि लेडीजची आब्रू काढणं. आता मला भरपूर दादांच्या कमेंट येतात, तर दादा सॉरी तुम्ही म्हणताय की ताई तुमच्याकडं पुरावे आहेत तर तुम्ही टाका, जाऊ दे तिची इज्जत, पण आता तुम्हाला त्याचं एक कारण सांगते, मी पुरावे काय नाही टाकत. ती एक महिला आहे आणि तिनं जे काही केलेलं आहे तिच्यासारखं आम्ही बिनडोक नाही, आम्ही अन्न खातोय ते अन्न खात नाही, हा प्रॉब्लेम आहे. तिच्यासारखं आम्ही बिनडोक नाही की कुणाचं काहीच नसताना जर आपल्याविषयी कोण वैचारिक वादातून बोललं तर त्याच्या चारित्र्यावर डाग लावणे, त्याच्याविषयी घाण बोलणे ही मला तरी येणार नाही. पण तिचं असून सुद्धा, त्याचे पुरावे येऊन सुद्धा, व्हॉट्सअपला मॅसेज केलेले सुद्धा पुरावे येऊन सुद्धा मी काही बोलत नाही. त्याचं एक कारण आहे, ते तिचं पर्सनल मॅटर आहे.
ते तिचं आता तिनं लोकाचं पर्सनल काढून काय कुणाचं काही नसताना सुद्धा चारित्र्यावर डाग लावती. पण जर तिनं तसं करती म्हणून आपण बी जर तसंच केलं तर तिच्यात आणि आपल्यात काय फरक राहिला? मला सांगा, कुत्रं आपल्याला चावलं म्हणून आपण कुत्र्याला कधी चावायचं असतं का? नाही ना. त्याला चांगली अक्कल घडवायची असते. त्यामुळं ना सध्या तर माफ करा, पण सध्या तर मी कुठलेही तिचे पर्सनल हो आहेत माझ्याकडं भरपूर काही पर्सनल मेसेजेस आहेत की कुणाचं किती वजन आहे, अर्धा अर्धा एक एक तास बोकांडी बसतो. परत व्हिडिओ पण आहेत बरं का. व्हिडिओ म्हणजे खूप घाणेरडे व्हिडिओ सगळं की मग, आणि एवढंच नाही मॅसेजमध्ये मग तुझे व्हिडिओ आहे म्हणल्यानंतर माझे पण व्हिडिओ त्याच्याकडं आहेत, ही सगळे प्रकार आहेत माझ्याकडं, पण मी ते नाही टाकू शकत. मग त्याच्यासाठी कसं असतंय, कुठल्याही पर्सनल गोष्टी जेव्हा काळ वेळ सगळे योग्यतेने येऊ देऊ लागतंय, कारण या देशाला कायदा लागू आहे माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आणि त्या कायद्याचे नियम हे सगळ्यासाठी सारखेच आहेत बरं का, सगळ्यासाठी सारखेच आहेत. मी फक्त वाट बघून असते काळ आणि वेळ योग्य येण्याचा. त्यामुळं तर चला जाऊ देत. मला फक्त एकच सांगायचं आहे की मग आता ह्या बाईनं ते मधी आळंदीचा ते प्रकार झाला, आता मी पूर्ण व्हिडिओ पाहिला, तो जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये कुठंही जरांगे पाटलांच्या कार्याचं किंवा काही नाही. आता त्याच्यामध्ये सांगितलं की पालकमंत्री म्हणजे ते आपल्या राष्ट्राचे पालक असतात आणि बरोबर आहे, राष्ट्राचे पालक असतात, कारण आपण मुख्यमंत्री जेव्हा निवडून देतो तर जसं की आपल्या घरामध्ये आपण कुटुंब प्रमुख निवडतो, कशासाठी? कुटुंबाचं रक्षण करण्यासाठी, कुटुंबाची देखभाल करण्यासाठी, कुटुंबाच्या जिम्मेदाऱ्या उचलण्यासाठी, कुटुंबातले सगळे व्यवहार बघण्यासाठी. तसंच जेव्हा आपण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री निवडतो तर त्या मुख्यमंत्रीनं कुटुंब प्रमुखासारख्याच अगदी महाराष्ट्राच्या जिम्मेदाऱ्या घेतल्याच पाहिजे आणि केल्याच पाहिजे. त्यामुळे ते महाराष्ट्राचे असतातच, पालकच म्हणायचं. तर ठीक आहे. पुन्हा दुसरं कोणतं की हे जे सीमेवर रक्षण करणारे जे आपले जवान भाऊ आहेत, सैनिक, तर त्यांच्या पेमेंटचा, तर सैनिकाचं पेमेंट सगळ्यापेक्षा जास्त असणं गरजेचं आहे, कारण सैनिक आज सीमेवर आहेत म्हणून आपण आज घरामध्ये सुरक्षित, मंत्री संत्री सुद्धा सुरक्षित का आहेत? तर सैनिक ह्या देशाचं रक्षण करतात म्हणून. बरं, आता सैनिकाचा पगार वाढला पाहिजे सगळेपेक्षा, हो मी स्वतःच म्हणते वाढलाच पाहिजे. मग आमच्या चंदू चव्हाण दादाचं काय ग बाई, पिंकीबाई, आत्तापर्यंत तू कधी चंदू चव्हाण दादावर व्हिडिओ नाही टाकला, त्याने बी काही वर्ष सीमेवर सेवा केलेली आहे ग बाई, काही वर्ष त्याने बी त्याच्या आयुष्य सीमेवर घातले, नंतर काहीतरी ह्याच्यामुळं तो पाकिस्तानमध्ये चुकून गेला, त्याला तिथं पकडलं गेलं, त्यानं तिथं किती वर्ष तरी कितीतरी महिने वाटते शिक्षा भोगली, त्याला इतकं टोचर केलं, इतकं टोचर केलं. आणि तिकडून आल्यानंतर सुद्धा इथं काही महिने तो आतमध्ये होता. बरं ठीक आहे, शिक्षा भोगून बाहेर आल्यानंतर त्याचं चिमुरडं लेकरू आहे, एवढूसं बाळ आहे, ती बाळ इतकं रडतंय तरीसुद्धा त्याला पकडून नेतात, कीव येत नाही. मग त्यांच्याविषयी तू का नाही बोलत? त्यांच्याविषयी तू का नाही बोलत? तुला ते गरजेचं नाही वाटत. कारण कसं आहे, जरांगे पाटलांचं थंबनेल जरी ठेवलं तरी तुझं चॅनल पळतं. म्हणून मी स्वातीताईला विनंती केली की स्वातीताई तुम्ही स्वतः थोडं यामध्ये लक्ष घाला, कारण ती कुठंतरी तुम्हाला जुळली गेलेली आहे. म्हणून फक्त मी एक कळकळीची विनंती करते. आणि बाई जरांगे पाटलांचं ही थंबनेल ठेवायची काही गरजच नव्हती. मी पूर्ण आतमधला व्हिडिओ पाहिला नंतर तर त्या व्हिडिओमध्ये ही बाकीचेच बाकीचेच कुटाणे आहेत. आणि मग हिला जर काय कमेंट केली की मग ती दुसऱ्याला घाण बोलणार, आईबापावर बोलणार. मग तुझ्या आईबापावर कोण बोललं की तुला मिरच्या लागतात आणि तू सगळेचे आईबाप काढत फिरतेस. आणि वरून हिनं हां काय विषय तो हिच्या त्या पर्सनल मॅटरचा तो कोण जो आहे तो काय ह्यानी सहवासात राहिले वगैरे वगैरे, आपल्याला काही घेणं देणं नाही, हिनं तोंडानं सांगते, तो विषय सोडा. पण त्याच्यात हिची दुसरी धमकी कोणती की दोघीजणी आहेत त्याच्या जीवावर उड्या. आम्ही काहीही कायदा सोडून करत नाही बाई, काहीही. मी तर वैयक्तिक नाही, कारण मी कायद्याला मानते आणि कायद्याच्या चौकटीत राहून बोलते. आणि मी माझ्या अकाउंटचा एकही व्हिडिओ डिलीट करत नाही. आणि जे तू व्हिडिओ डिलीट केले ते पण मी सेव्ह करून ठेवलेत, ही तुला मी क्लिअर क्लिअर सांगितलेलं आहे. आणि ज्या वेळेला मी तिथं येईन त्या वेळेला त्या वेळेला तुला काय वाटलं की तू माझी जाऊ भेटल्यानंतर तू केसेस वगैरे म्हणल्यावर मी त्याला भेलते? वेडीच. दोन पाऊल पुढं टाकायचे म्हणले की मला सवय आहे दोन पाऊल मागं यायची. त्यामुळं फक्त मला शांत राहून बघायचं होतं, कारण मला हे आत्मविश्वास होता की मी काहीही चुकीची बोललेली नाही, केसेस माझ्यावर नव्हत्या होऊ शकत. कारण तू सोशल मीडियावर जरांगे पाटलांच्या विरोधात नको त्या घाण शब्दात कुठलेही पुरावे नसताना बोलत होतीस आणि मी फक्त तुझ्या बोलण्याला तुझ्याच भाषेत विरोध केलता. पण तो विरोध केलेला असताना तू कुठले तरी हाले आणून लावते, रेडे लावते, हिचा आजा पंजा, ही माझ्या पर्सनल लाईफवर नको त्या शब्दात माझ्या आईवर बापावर सगळेवर तू बोलली होती. तर माझ्यावर केस नसती झाली, कारण मी तुझ्यावर काहीच वाईट बोलले नव्हती. केस तुझ्यावर झाली असती मूर्ख बाई.
कायद्याचं ज्ञान घे. आणि दुसरी गोष्ट, तू तेवढेनं शांत बसली नव्हती. तुला कुठलाही कॉल नाही आता, काही नाही आता. तू सोशल मीडियावर बरं का, सोशल मीडियावर चारित्र्यावर डाग उडवली होतीस. आणि मी सोळा वर्ष एकाच ठिकाणी काम करते, तिथला मालकही उद्या साक्षी द्यायला तयार झालता की सोळा वर्ष इथंच कामाला आहे. मग तुला सांगणारा कोण? त्याचा नंबर तू स्वतः जो व्हिडिओमध्ये बोलली होती की माझ्याकडं रेकॉर्डिंग आहे, तर मी ती पोलिसात एकच सांगितलं असतं, हिला ते रेकॉर्डिंग वाजवायला सांगा. कारण तू स्वतः बोलली होती रेकॉर्डिंग आहे, पण मला त्या दादा वाजवू नको म्हणलाय म्हणून मी वाजवत नाही. आणि दुसरी गोष्ट, तुला ते रेकॉर्डिंग तिथं वाजवावंच लागलं असतं आणि कोण तुला फोन आलता म्हणती ना, त्याचा नंबर द्यावा लागला असता. एकंदरीत तुला कुणाचाही फोन आलेला नव्हता, फक्त तुला खायची सवय आहे. तुला एक सांगू का, गावाकडे एक म्हैस असतात बघ, काही म्हशी काही म्हशी चारा खात्यात, खूप गुणाच्या असतात, पण काही म्हशी असतात इरवट करतात. आता ती इरवड म्हणजे काय माहिती आहे का, तर गावाच्या कडेची हागणदारी, त्यांना तिथंच खायची सवय असते. तसं तुला कोणी कॉल फील नाही करता तू ती मनानं खाल्ला होतास. आणि आता राहिला प्रश्न पुण्याची भाभी. संजू वहिनीनं सांगितलं, पण मी कसं एक सांगू का, कुणावरच लगेच मी म्हणजे की कुणी सांगितलं म्हणून बोलत नाही, पण पुण्याच्या भाभीचा प्रश्न. तर पुण्याची भाभी बी तू काय म्हणली, कंपनीत गेल्यावर तिचा पण तुझ्या बोचेत दम आहे ना, तर तू नाव घेऊन बोलायला पाहिजे होतं. तू नाव घेतलं नाही पिंकीबाई, म्हणून मी शांत आहे, नाहीतर तुझ्या शिरून फिरली असती. जर माझ्याविषयी असं बोलली असती तर शिरून फिरली असती आणि तुझा जो व्यवसाय चालू आहे ना त्याच्यात आणखीन वाढ केली असती थोडी. कारण तू मला इतकं, माझी राहणीमान साधी आहे, फक्त इतकं साधं समजलंस ना तितकी मी साधी नाही बरं का. त्यामुळं आणि राहिला प्रश्न आता ह्या थंबनेलचा, तर मी आता तुम्हाला पुढचा व्हिडिओचं थंबनेल दाखवते.